कन्यापूजन का करावं किंवा कोणी करावं, कशासाठी करावं, एक नाही अनेक प्रश्न होते माझ्या डोक्यामध्ये. आणि खरंच शेवटी कन्यापूजन झालं आणि खूप छान झालं कन्यापूजन. तर रात्रीच्या बघा 11:30 वाजलेले आहेत आणि आम्ही महादेवाच्या मंदिरात आलोय. तर मंदिर तुम्हाला असं फिरून दाखवते. आणि माझी का नाही पूर्ण पूजा झालेली आहे. तर मी महादेवाला आहे ना फूल अर्पण करायचं असतं, जे ब्रह्मकमळ घरी आपल्या उमललेलं असतं ते, तर मी अर्पण केलेले. आणि आता तुम्हाला आहे ना मुख्य जे आहे ना महादेवाचं ठाणं ते दाखवते. तर संध्याकाळी आहे ना 8:30 वाजल्यापासून आहे ना ह्या फुलाची प्रोसेस व्हायला सुरू झाली होती. आणि जसं मिस्टरांनी बघितलं तसं ते माझ्या मागच लागले की तुझं तू उरकून घे पटपट. आणि हे बघ, हे फुलाची आहे ना प्रोसेस व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर सकाळपासून असं वाटलंच नव्हतं की फुल उमलेल सुद्धा. आणि अगदी आहे ना आपोआप मस्त अशा याच्या एक एक पाकळी अशी उमलताना डोळ्यांनी बघितली ना, अगदी डोळे तृप्त झाल्यासारखं वाटलं. आणि खरंच तो प्रसंग आहे ना अनुभवायला खरंच म्हणतात ना भाग्य लागतं, असंच काहीतरी असेल, एवढं काही मला माहिती नाही आहे. पण खरंच ते फूल बघत असताना खूप मस्त वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि नंतर बघा फुलाने आहे ना आपोआप आहे ना त्याचं जे उमलायची जी प्रोसेस होती ना ती आपोआप घराच्या साईडला घेतली, तोंड केलं त्याने आणि त्याच्या आतमध्ये ना पिंडीचा आकार तयार झाला होता. खूप भारी वाटत होतं हे बघायला, जणू काय असं वेगळं घरामध्ये पॉझिटिव्ह येणारी फिलिंग येत होती मनामध्ये, खूप छान वाटत होतं. आणि हे फूल आहे ना मस्त असं उमललं. आणि माझीसुद्धा आहे ना पटकन बघा पूजेची तयारी केली मी. आणि पूजा करत असताना आहे ना यांनी घरामध्ये आम्हाला सांगितलेलं की गणपतीची आरती किंवा आहे ना महादेवाची आरती पूजा करत असताना चालू ठेवा आणि ती बंद पडून देऊ नका जोपर्यंत पूजा होत आहे तोपर्यंत. आणि इथं बघा मी पूजा करत असताना आहे ना म्हणजे आतून एक फिलिंग येत होती की अशी म्हणजे पॉझिटिव्ह. आणि तर आता ही बघा मी इथं ब्रह्मकमळाची पूजा केली आणि पूजा करत असताना आहे ना माझ्या इथं खिडकीमध्ये काही जागा नव्हती, तर मी काय केलं, खिडकीच्या साईडला थोडीशी जागा होती ना तिथंच रांगोळी काढून घेतली. तर खरं तर आहे ना ही रांगोळी तुम्ही प्रत्यक्ष जे तर जिथं हे ब्रह्मकमळाचं खोड आहे किंवा पॉट आहे ना, त्या पॉटच्या बरोबर बाजूला किंवा समोर काढतात. पण माझ्या इथं काही जागा नव्हती, खूप झाडांची अडचणच होती. म्हणून मग मी काय केलं ना, खिडकीवरच छोटीशी रांगोळी काढून घेतली, त्याला पंचारतीनं ओवाळून घेतलं आणि धूप वगैरे दाखवून घेतला.
दोन. शंकराची नावाची.
आणि याला आहे ना मी साखरेचा नैवेद्य दाखवला, कारण गोडधोड करायला म्हणजे असं काही मनात आलंच नाही आणि असं वाटलं सुद्धा नव्हतं की फूल लगेच उमलेल म्हणून.
एडिट करशील ना परत? ए.
आणि जर असं वाटत असतं ना मला की हा बाबा फूल उमलायला सुरुवात झाली आहे, तर मी थोडासा गोडाधोडाचा बेत केला असता. आणि इथं ना हे फूल छान असं उमललंय, मस्त दिसतंय, अगदी दुधासारखं ना पांढरं शुभ्र हे फूल दिसत होतं. आणि मला आहे ना या ब्रह्मकमळ आपल्या घरामध्ये येईल किंवा नाही येईल असं म्हणजे काही एक वाटतच नव्हतं.
तुझे पाय पडून घे.
फक्त मला आमच्या हे झाडाचं जे पान असतं फुलाचं, तर मला आमच्या दाजींनी दिलं होतं आणि त्यांनी असंच म्हणजे लावू म्हटले होते आणि मी लावलं. पण असं वाटलं नव्हतं की हे यातनं फूल येईल आणि मग त्याची मी पूजा करेल आणि मग परत मी याची पुढची प्रोसेस करेल. तर छान वाटलं ज्या वेळेला ब्रह्मकमळ घरामध्ये उमललं तेव्हा. आणि मिस्टरांनी सुद्धा आहे ना याची पूजा करून घेतली आणि माझ्यापेक्षा ना सगळ्यात जास्त लक्ष ना त्यांचंच होतं या ब्रह्मकमळ उमलत असताना. आणि ब्रह्मकमळाची सगळी छान अशी पूजा केली, मस्त वाटत होतं. तर तुम्ही या अगोदर कधी आहे ना ब्रह्मकमळाची अशी पूजा केली आहे का, किंवा तुमच्या घरी ब्रह्मकमळ आहे का? किंवा खरं सांगते, ब्रह्मकमळ घरामध्ये असलंच पाहिजे आणि खरंच खूप याचे फायदे आहेत. आपण काय करतो की नको जाऊ दे असं म्हणून बाजूला ठेवतो, पण घरामध्ये ब्रह्मकमळ असावं. आणि ह्यांनी मला सांगितलं की आता हे ब्रह्मकमळ आहे ना तू तोड आणि आपण संध्याकाळी आहे ना महादेवाच्या पिंडीवर अर्पण करूया. तर मी बघा इथं हे ब्रह्मकमळ तोडून घेतलं आणि माझ्या इथं आहे ना खरं तर आहे ना खिडकी आणि खिडकीच्या बाजूला थोडीशी अडचण होती, तर तेवढ्या अडचणीतून सुद्धा मी हे ब्रह्मकमळ काढून घेतलं आणि इथं आले महादेवाच्या मंदिरामध्ये. तर महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो आणि जे मुख्य ठाणं होतं त्याला लॉकच होतं, म्हणून मग मी काय केली, बाहेरच पूजा केली.
इकडं बघ. याच्याकडे बघ.
कारण जी आतली पिंड आहे ना ती स्वयंभू आहे आणि तसंही आहे ना काय करतात बायका जाऊन भरपूर घाण करतात, म्हणून त्यांनी लॉक केलं असावं. आणि बाहेर पण आहे पिंड, ती सुद्धा स्वयंभूच आहे असं.
तर आमच्या अगोदर सुद्धा ना कोणीतरी एक ब्रह्मकमळ अर्पण करून गेलं होतं. पण मी काय केलं, त्यांचं ब्रह्मकमळ काढून मग माझी पूजा मांडली नाही, त्यांचं ब्रह्मकमळ तसंच ठेवलं आणि मग मी महादेवाच्या पिंडीला पहिल्यांदा पाण्यानं अभिषेक करून घेतला आणि मग आहे ना भस्म आणि हळदी कुंकू असं वाहून घेतलं. थोडंसं मी तांदूळ आणि थोडंसं मी साखरसुद्धा ठेवली होती. बघा इथं ही पाषाण मूर्ती आणि बाहेरसुद्धा पाषाण मूर्तीच आहे, पण ही स्वयंभू आहे. आणि इथं लॉक आहे, संध्याकाळचं लॉक असतं बघा. पण बाहेरच्या साईडला आहे ना इथून अशा ह्या पायऱ्या आहेत आणि खालच्या साईडला आहे ना ही अशी इथं सुद्धा पिंड आहे. तर मी इथंच पूजा केली मिस्टरांनी आणि मी. आणि हे असं मंदिर आहे बघा. तर तुम्हाला आहे ना माझ्या गावचं हे मंदिर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर आता 12 वाजायला आले, तर आता घरी गेलं पाहिजे. आणि इथं एक छोटंसं असं श्रीकृष्णाचं मंदिर आहे. तर याला सुद्धा आहे ना असं लॉक करतात, कारण छोटी मुलं असतात, उघडतात दरवाजा आणि आतमध्ये बघू शकताय मस्त असं हे गाई वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि एक छोटी विठ्ठलाची मूर्तीसुद्धा आहे की ज्यांना आषाढी एकादशीला जर बाहेर कुठं दर्शनाला जाता येत नसेल ना तर त्यांनी इथं येऊन सुद्धा दर्शन घेऊ शकतात विठ्ठलाचं. म्हणून इथं मूर्ती ठेवलेली महादेवाच्या मंदिरामध्ये. बघा सकाळचे 8 वाजलेले आहेत. एका साईडला आहे ना चहा ठेवलेला आहे मी गरम करायला कडायला, आणि एका साईडला दूधसुद्धा गरम होते. तर हे दूध चांगलं गरम झालेलं आहे, तर गॅस बंद करते. आणि एका साईडला आहे ना कुकर लावलेला आहे, तर यात भात आणि चवळी ठेवलेली आहे मी मेसच्या डब्यांसाठी. आणि एका साईडला आहे ना इथं आमटीसाठी आहे ना खोबरं वाटून घेणार आहे. तर चहामध्ये ना असं आलं किसून घालणार आहे. किसून घातलं ना म्हणजे त्याचा अर्क चांगला उतरतो आणि चांगला कडक चहा करायचा आहे. तर मुलांच्या आंघोळ्या चालल्यात, चिंटूला पण आज शाळेत जायचं. रविवार असला ना तरी त्याचे एक्स्ट्रा क्लासेस असतात, म्हणून माझी थोडीशी डब्यांची गडबड आहे. आणि आज रविवार आहे तर मेसवाल्यांचा सुद्धा डबा द्यायचा आहे. आता इथं जे खोबरं घेतलं होतं ना यामध्ये थोडंसं असं आलं चिरून घालणार आहे. चवळीची आमटी बनवते डब्यासाठी.
लसूण घालून घेते आणि कोथिंबीर घालून घेते आणि पाणी न घालताना हे वाटून घेणार आहे असंच. तर इथं बघा एका साईडला मी वड्यासुद्धा चिरून घेतलेल्या आहेत आणि ही वडी ना रात्री भरली होती डब्यासाठी. आणि काल जी आळू दाखवली ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये, ही त्याच आळूच्या वड्या बनवल्यात. इथं बघा कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये ना तेल घालून घेणार आहे. चला आमटी तर टाकून घेतली, आता चपात्या करून घेते आणि मग नंतर वड्या परतून घेते आमटी कडेपर्यंत. तर बघा आमटी ना चांगली कडली आहे आणि खरंच वास खूप छान येतोय. एका साईडला बघा इथं वड्यासुद्धा तळायला ठेवल्यात आणि चहासुद्धा रेडी झालेला आहे. तर इकडे बघा इथं पिठं मळून घेतलंय मी आणि गोळेसुद्धा करून घेतले. तर ते एका पटापट आहेत ना चपात्या करून घेते आणि ह्यांचीसुद्धा गडबड चालली आहे, आज लवकर जायचंय. हाय हॅलो नमस्ते सगळ्यांना. तर सकाळचं बघा डबेवाल्यांचे डबे झाले आणि चिंटू नाश्ता करून शाळेला गेला आणि रविवार असला ना तरी त्याला शाळा आहेच, सुट्टी नसतीच त्याला. हे सुद्धा ऑफिसला गेलेत. माझा नाश्ता झाला, सकाळची जेमतेम थोडीफार कामं झालेली आहेत आणि एका साईडला मशीन लावलेली आहे कपड्याची आणि आता कपडे ड्राय झाल्यानंतर वाळत घालणार आहे. आणि तर बघा इथं कन्यापूजनासाठी आहे ना मस्त असा शिरा करून घेतलाय साजूक तुपातला. वरतून आहे ना थोडेसे ड्रायफ्रुट्स घालून घेते. तर हे ना अगोदरच तळून घेतले होते मी. बघू शकता मस्त असं झालेलं आहे. तर इथं बघा पहिल्यांदा आहे ना मी देवाला नैवेद्य दाखवून घेणार आहे आणि देवपूजा करून घेतलेली. तर इथं ना माझ्या घराच्या पुढं की नाही ह्या फुलांचा आहे ना सडा पडतो. तर मी खाली पडलेली फुलं नाही घेत शक्यतो, झाडावरचीच घेते. आणि खरं तर आहे ना प्राजक्तांच्या फुलांचा सडा आहे ना घरापुढं पडलेला खूप शुभ मानलं जातं. तर आता नैवेद्य दाखवून घेते. तर हे असं छोटंसं माझं देवघर आहे आणि नैवेद्य दाखवून घेतलाय. तर आता काय करणार आहे मी, माझा स्वतःचा अवतार पहिल्यांदा नीट करणार आहे आणि आता साडी पहिल्यांदा म्हटलं घालून घ्यावी.
तर आता कन्यापूजन होतं म्हणून मी आहे ना प्रसादाला शिरा बनवला होता आणि शिरासुद्धा खूप भारी झाला होता. तर आम्ही रानात असल्यामुळं काय होतं ना, मुलींचा खूप तोटावडा आहे गावाकडं तरी. तर मला वाटते मी 1 वाजल्यापासून आहे ना मुली शोधायला सुरुवात केली होती. तर मला बरोबर आहे ना 1 ते 1.5 तास लागला, कारण इथं अगदी लांब लांब मुली आहेत. शहरामध्ये कसं ह्याची मैत्रीण, त्याची मैत्रीण, त्याची मैत्रीण, असं मैत्रिणी मैत्रिणी लगेच येतात. पण ह्याची बहीण मला, त्याची बहीण, अशी शोधता शोधता आहे ना कंप्लीट 1 तास गेला आणि मला 7 जणी तरी भेटल्या. मग त्यांना मी पहिल्यांदा तोंड हातपाय धुवायला लावलं आणि खाली बसायला बसकर घालून घेतलं, मग हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतर जो मी प्रसादाला शिरा बनवला होता तो शिरा त्यांना खायला दिला. आणि मुलींना सुद्धा आहे ना इतका शिरा आवडला, खूप भारी झालाय म्हटल्या काकी, आणि आम्हाला आहे ना घरी सुद्धा बांधून द्या. पण मी कसं केलेलं ना, प्रसादासाठीच बनवला होता, पण मुलींना मी परत सांगितलं की तुम्ही परत एकदा माझ्याकडे या, मी तुम्हाला परत असाच शिरा खायला देईल म्हणून. आणि छान झाली पूजा, बरं वाटलं मनाला. तर कन्यापूजन सुद्धा खूप छान झालं आणि खूप दिवसापासून आहे ना या दिवसाची वाट बघत होती मी. तर हे ना जे ब्रह्मकमळ होतं ते मी बघा 2 वर्ष पूर्ण घरामध्ये होतं माझ्या, पण त्याला आहे ना पानसुद्धा फुटत नव्हतं आणि शिवाय ना काय म्हणतात त्याची वाढसुद्धा होत नव्हती. जसं होतं ना ते तसंच होतं. मुलींना पहिल्यांदा त्यांची पूजा केली, नंतर मग हळदी कुंकू वाहून जसं आपण सुवासिनींचं करतो ना सेम तसंच केलं. आणि खरं तर आहे ना मी आहे रानामध्ये राहायला, पण जे काही द्यायचं असतं ते काही माझ्याकडून द्यायचं झालं नाही. पण जे माझ्या अवपतीनुसार मी त्यांचं आपलं व्यवस्थित कन्यापूजन केलं आणि एक फुलसुद्धा दिलं. आणि हे मला आहे ना माझ्या मोठ्या बहिणीने सांगितलं होतं की तुझ्याकडं पहिल्यांदा ब्रह्मकमळ आलेले तर तू त्याचं असं असं बनव. तर सगळी पूजा विजय एकदम छान झाली आणि मुलीसुद्धा खूप खुश होत्या. आणि कसं असतं ना, आपल्या घरी एखादं जेवायला आलं ना, मग पाहुणे असू द्या नाहीतर मग एखादं छोटंसं मूल असू द्या, ते अगदी तृप्त होऊन घरातनं गेले ना तर तोच आनंद घरामध्ये खूप महत्त्वाचा असतो. त्याने सुद्धा आहे ना घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते. आणि खरं तर आहे ना ब्रह्मकमळ उमलताना बघितलेलं खूप मला म्हणता येईल की भाग्याचं असतं. कारण बघा मी 2 वर्ष हे ब्रह्मकमळ माझ्या घरामध्ये होतं आणि 2 वर्ष झालं ना तरी ते पान जसं होतं ना तसंच होतं, ते सुकत नव्हतं. नंतर मला वाटतंय एक मागच्या वर्षापासून आहे ना ते त्याला पान यायला सुरुवात झाली, म्हणजे पानाला पान पानाला पान असं फुटायला सुरुवात झाली. आणि नंतर आता एक 2-3 महिन्यामध्ये आहे ना त्याला कळी आली आणि कळीचं रूपांतर फुलात झालं. आणि खरं तर आहे ना फुल उमलताना इतका आनंद होत होता ना, खरंच खूप मस्त वाटत होतं मनाला सुद्धा आणि आहे ना बघायला सुद्धा खूप छान वाटत होतं. आणि खरं तर असं म्हणतात, म्हणजे माझा विश्वास नाहीये पण असं म्हणतात की फूल उमलताना जो कोणी बघतो म्हणजे तो नशिबान असतो म्हणून. पण खरं असेल मला काय माहिती नाही. तुम्हाला जर यातलं काय माहीत असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवा. आणि छान झाली. आणि आता आजचा ब्लॉग इथं संपवते मी. चला तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये पटकन भेटूया. चला टाटा, बाय बाय.